तर मित्रांनो, आपण फायनली आपल्या प्रसिद्ध जे स्पॉट आहे, प्रसिद्ध जे मंदिर आहे, धार्मिक स्थळ आहे, धार्मिक क्षेत्र आहे, त्या क्षेत्रावरती त्या गावामध्ये आपण आलो आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हा सुंदर ओढा आणि आपल्या मागं पाहू शकता मित्रांनो की आपण जी गाडी गाडी आणली होती, ती गाडी आणली होती स्प्लेंडर टू व्हीलर, आपण ती गाडी घेऊन आलोत. आणि माझ्या मागं पाहू शकता की सुंदर असा निसर्गरम्य वातावरण, सुंदर असा परिसर घेऊन आपण आज धार्मिक स्थळाची माहिती घेण्यासाठी आज आपण आलो आहोत या गावावर. तुम्ही पाहू शकता की आपण ज्या स्पॉटवर आलो त्या स्पॉटचं नाव, गाव आणि इतिहास. तर मित्रांनो आपण आलो शिवचैतन्य सद्गुरू श्री जालिंदरनाथ संजीवनी समाधी मंदिर यावलवडी. तर आज आपण आलो आहोत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सुंदर असा मंदिराचा परिसर, सुंदर असं वातावरण, सुंदर असं मानता येईल झाड, वृक्ष, गाव आणि मंदिर. तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत ह्या नवनाथापैकी एक नाथाची सुंदर अशी समाधी, समाधी दर्शन, समाधी मंदिर आणि आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो तिथला ह्या मंदिराचा इतिहास. तर तुम्ही शेवटपर्यंत मित्रांनो आमच्यासोबत राहा, जेणेकरून तुम्हाला इथली संपूर्णपणे माहिती, संपूर्णपणे इतिहास आणि संपूर्णपणे सद्गुरू श्री जालिंदरनाथ महाराजाची संपूर्ण आख्यायिका सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये सोबत राहा, तुम्हाला मी संपूर्ण दाखवायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो चला तर आतमध्ये जाऊया, मंदिराकडे जाऊया आणि तिथली माहिती घेऊया.
मित्रांनो, तुम्हाला थोडा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो. जे आपले जालिंदरनाथ महाराज आहेत त्यांची आपण समाधी पाहण्यासाठी आलो आहोत. तर ते चौथ्या क्रमांकाचे नाथ आहेत. तर तुम्हाला सांगतो मी, पहिल्या क्रमांकाचे ना आहेत महाराज आहेत ते आहेत मच्छिंद्रनाथ, दुसऱ्या क्रमांकाचे आहेत ते गोरखनाथ, तिसरे जे आहेत मित्रांनो ते गहिनीनाथ, चौथे मित्रांनो आपण जिथं आलो आहोत ते आहेत जालंधरनाथ, पाचवे आहेत मित्रांनो कानिफनाथ, सहावे आहेत मित्रांनो भर्तरीनाथ, सातवे रेवणनाथ, आठवे नागनाथ आणि जे नववे नाथ आहेत मित्रांनो जे आहेत शेरपटीनाथ. तर अशा प्रकारे मित्रांनो हे navnarayan नवनाथ आहेत.
मंदिराजवळ, मंदिराभोवती. तर माझ्या मागं तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे मंदिराची कमान आहे, मंदिराचं प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो हे आपल्या उत्तरेकडील दक्षिणेकडील ते मला दिशा माहीत नाही मित्रांनो, तिथलं द्वार आहे, ते मेन प्रमुख द्वार आहे मित्रांनो, ते समोर आहे. त्या बाजूला ते जात आहेत का मामा, त्या बाजूला समोर द्वार आहे. तर आपण समोरील द्वारमध्ये जाऊया मित्रांनो, तिथे संपूर्ण माहिती करूया. आणि माझ्यासोबत मित्रांनो आज पाहूया श्री चैतन्य जालिंदर महाराजाची समाधी आणि त्यांचं भव्य दिव्य असं मंदिर याची महती. तर चला तर मित्रांनो जाऊया आपण मंदिरामध्ये, मंदिराभोवती आणि पाहूया तिथली सखोल अशी माहिती. तत्पूर्वी मित्रांनो पाहू शकता की मंदिराचा संपूर्ण परिसर अशा पद्धतीने आहे. पुढं समोर एक पटांगण आहे, तिथं औदुंबराचं मोठं असं झाड आहे, वृक्ष आहे. आपण जाऊया तिथं, तिथली माहिती घेऊया. तिथं पार्किंगची सुविधा आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो इथं मंदिराचा परिसर आहे. तर चला तर मित्रांनो मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ही जी कमान आहे ही मुख्य प्रवेशद्वार आहे मित्रांनो मंदिराचं आणि महाराजाचा फोटो आहे मित्रांनो. आणि ही प्रमुख अशी कमान आहे. अवतीभोवती तुम्ही पाहू शकता की छोट्याशा दुकान आहेत, फूल हार देवाला जे लागतं मित्रांनो त्यासाठी छोट्याशा दोन तीनच दुकान आहेत मित्रांनो. आणि असा आहे सुंदर परिसर. चला तर मग आपण जाऊया मंदिरामध्ये. तत्पूर्वी तुम्ही पाहू शकता की कमान आहे मेन मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. मित्रांनो, आपण आलो आहोत आतमध्ये मंदिराच्या मुख्य दरवाज्यातून. अशा प्रकारे मंद मित्रांनो मंदिराच्या मुख्य परिसर असा दिसतो. आतमध्ये आल्यावर सुंदर असा परिसर आहे, निसर्गरम्य, अगदी शांत शांत असं वातावरण आहे मित्रांनो. जास्त काही गर्दी नाही, आपण आलतो तेव्हा जास्त काही गर्दी नव्हती. गुरुवारी मित्रांनो इथं गर्दी असते. तुम्ही पाहू शकता की मित्रांनो तुम्ही पाहू शकता की नाव आहे श्री शिव शिव चैतन्य जालिंदर नाथ आहे नमः. अशा प्रकारे सुंदर असा परिसर आहे, सुंदर असं देवाचं नाव, कमान आणि मस्त असं देऊळ आहे. पूर्ण मित्रांनो मंदिर आतमधून थोडं दगडाचं बनलेलं आहे, बाहेरून तुम्हाला दिसतं पण आतमध्ये दगडाचं आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे दीपमाळ, सुंदर असं वातावरण, भक्तांना थोडं थांबण्यासाठी थोडं मोकळं पटांगण आणि मोठं असं वट वटवृक्षाचं झाड, सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. पाहू शकता की महाराजाचा फोटो, महाराज साक्षात श्री जालिंदर नाथ महाराज आणि सुंदर असं वातावरण पाहू शकता की सुंदर सुंदर परिसरामध्ये आपले जे महाराज आहेत इथंच त्यांनी समाधी घेतलेला आहे. संजीवनी समाधी आहे मित्रांनो, अगदी सुंदर अशी. आपण जाऊया मधात. तत्पूर्वी मित्रांनो हे आहे मंदिराचा परिसर, सुंदर असं मंदिर, सुंदर असं मंदिराचं नाव भगवा ध्वज, असं सुंदर असा परिसरामध्ये आपले महाराज जे आहेत त्यांनी इथं समाधी घेतलेलं आहे. तर जाऊया मित्रांनो आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया महाराजाची समाधी कशी आहे, महाराजाचं रूप कसं आहे. तर चला तर मित्रांनो आपण जाऊया, थोडं आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो आपण आलो आहोत आतमधल्या गाभाऱ्यामध्ये. सुंदर असं दत्तात्रयाची नवनाथाची प्रतिमा, साक्षात नवनाथाची एक वैयक्तिक जुनी अशी सुंदर अशी प्रतिमा. आणि समोर पाहू शकता मित्रांनो आपले जे आहेत चैतन्य श्री सद्गुरू जालिंदरनाथ महाराज. इथं पाहू शकता की कासव आहे महाराजांच्या पुढं, समाधी पुढं कासव आहे आणि पादुका आहे मित्रांनो आपल्या महाराजाची चांदीची प्युअर बनवलेली. आणि पाहू शकता की सुंदर असं वातावरण, सुंदर अशी स्वच्छता असे आहे मित्रांनो इथे. इथं आहे मित्रांनो आपली जे काही दिवा महाराजा लावतो, अगरबत्ती लावतो, भस्म लावतो तो इथं इथं असतो मित्रांनो. तर अगदी सुंदर अशा वातावरणात महाराज आहेत मित्रांनो. ही थोडीशी जागा प्रवाशांना, भक्तांना थोडं विश्रांती करण्यासाठी आपल्या समोर पाहू शकता की हे आहे सुंदर असं दगडी बांधकाम, काही आपल्या इथलं आधुनिक बांधकाम, अशा दोन्ही बांधकामांनी मिळून बनवलेलं मंदिर.
थोडं पुढं आलं तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो की जे गुरूचरित्र आसन, शिवचरित्र आसन भक्तगण इथं वाचतात. आणि हे वाचतात समोर आपल्या श्री गुरु दत्तात्रय महाराजाच्या मंदिरासमोर. हे आहे मित्रांनो दत्तात्रय महाराजाचं मंदिर. अगदी जुनं असं सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. आणि त्या अवतीभोवती फोटो लावलेले आहेत जालिंदरनाथाचे, नवनाथाचे. सुंदर असं मंदिर आहे आणि सुंदर असा परिसर आहे. थोडा नवीन बांधकाम सुद्धा इथं करण्यात आलेलं आहे. फरच्या वगैरे खांब वगैरे तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे मित्रांनो महाराजाच्या अलीकडची बाजू. अशा पद्धतीने जी अलीकडची बाजू आहे दिसत आहे. तर इथं पाहू शकता मित्रांनो की प्रमुख असे महाराजाचं जुना असा सुंदर असा फोटो आहे. अंगाला काटा येणारा असा फोटो आहे मित्रांनो. जवळ आल्यावर तुम्ही पाहू शकता हे. आणि हे आहे मित्रांनो नव आपल्या नवनाथाची सिद्धी प्राप्त केलेली जे भवानी माता असन, आपली सप्तशृंगी माता असन, तर त्यांचे असे फोटो आणि इथं महाराजाचे दत्तात्रयाचे मंदिर. तर थोडं पुढं जाऊया मित्रांनो, आपण पाहूया. तत्पूर्वी हे मित्रांनो दगडाचं सुंदर असं दत्तगुरूंचं मंदिर आहे. आणि पुढं पाहू शकता मित्रांनो माझ्यासमोर ही विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे छोटंसं, अगदी छोटं मंदिर आहे मित्रांनो. विठ्ठल रुक्माई देवाचं मंदिर आहे. सुंदर अशी मूर्ती आहे. चला तर दाखवतो थोडं मधात जाऊन. पाहू शकता मित्रांनो की कशा प्रकारे सुंदर अशी जी मूर्ती आहे विठ्ठल रुक्माईची, सुंदर आहे. मधात आपण गेलो असतो मित्रांनो, पण तिथं कुलूप लावलं आहे गेटाला. आणि हे पाहू शकता की हे आहे प्रदक्षिणा फेरी आपल्या जालिंदर मा जालिंदरनाथ महाराज समाधीची. हे आहे मित्रांनो आपल्या बाजूची मागची बाजू आहे मित्रांनो आपल्या समाधीची. इथं भक्तगण पाया पडताय. पाहू शकता की इथं आपण ही बाजी पाहू शकता मित्रांनो की इथं जे खाऊचे पडले आहेत, खाचे पडले आहेत, तिथं रुपया दोन रुपये लावण्यात येत असतात असता. अशा प्रकारे मित्रांनो चला तर थोडं पुढं जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे मंदिराचा परिसर आहे, मंदिर आहे. हे अगदी जुनं असं सुंदर असं मंदिर आहे. आणि इथं पाहू शकता मित्रांनो की इथं दिवा आणि तुम्हाला शनी महाराजाचा फोटो दिसतच आहे. तर शनी महाराजाचं एक मंदिर आहे मित्रांनो आणि मारुतीरायाचं मात्र एक प्रतिमा आहे. पण शनी महाराजाला मित्रांनो आपल्या समोरासमोर बाजूत पाहू शकत नाही, म्हणून तिथं अंधार आहे. आणि ते मंदिर आहे का तर लावलेलं असतं, शनिवारी ते मंदिर खोलतात. तर अशा पद्र प्रकारे मित्रांनो ते वातावरण आहे, सुंदर आहे अगदी. माझ्यासमोर पाहू शकता की हे महाराज आहेत, खूप दुरून नवनाथाची पाया पडण्यासाठी, दर्शन करण्यासाठी येत आहेत. आणि हे आपल्या दक्षिणेभोवती हे द्वार आहे की तिथून पुढून यायचं आणि इथून पाठीमागून जायचं. सुंदर असा परिसर ही आहे मित्रांनो मंदिराची उत्तरेकडील बाजू. आणि अगदीच थोडं समोर गेले तर महाराजाची सुंदर अशी प्रतिमा तुम्हाला पाहायला मिळते. आणि इथं महाराजाचं जे बसण्याचं ठिकाण आहे मित्रांनो ते आहे. सुंदर अशा वातावरणामध्ये महाराज इथं स्थायिक झालेले आहे, तिथे समाधी घेतलेली आहे. सुंदर असं इथं तुम्ही पाहू शकता की बरेच जण भक्तगण इथं येतात महाराजाच्या प्रतिमेला, फोटोला. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे सुंदर असं दृश्य आहे. खूप खूप असं मस्त असं दृश्य आहे. इथं येऊन तुम्ही तुमच्या साक्षात डोळ्याने बघितलं तर अगदी उत्तम आहे. खरंच मित्रांनो तुम्हाला सांगू शकत नाही की असं सुंदर हे दृश्य आहे, इथलं वातावरण आहे. सुंदर असं मंदिर, प्रभू श्रीरामाचा समोर तुम्ही पाहू शकता की असा सुंदर असा फोटो अगदी छान असा मनाला मोहणारा. आणि आपण आलो आहोत समोरच्या पुढच्या बाजूला, पाहू शकता की महाराज, छोटे महाराज असं त्यांचं स्वरूप इथं दाखवलं आहे. आणि पाहू शकता मधात की जी महाराजाची समाधी आहे, तुम्ही पाहू शकता की सुंदर अशी समाधी आहे मित्रांनो. अगदी अगदी असं तुम्हाला इथं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, तुम्ही साक्षात इथं आला की तुम्हाला वैयक्तिक असं सुंदर जाणवेल की तुम्ही असं तुम्हाला कुठं जाणवणार नाही, असं इथं सुंदर जाणवेल मित्रांनो. सुंदर असा परिसर, सुंदर असं महाराजाचं मंदिर आहे. समोर पाहू शकता की आदेश असा सुंदर असं नाव लिहिलं आहे. नवनाथामध्ये आदेश हा शब्द खूप जुना आहे आणि खूप मानला जातो मित्रांनो, त्याचा देखील इतिहास आहे. तर आपण दर्शन करूया मित्रांनो नवनाथाचं आणि जालिंदर महाराजाचं. आणि तुम्हाला दाखवतो की हे नवनाथाचा फोटो, इथं आमचे सहकारी इथं पाया पडत आहेत, आम्ही पण जातो मित्रांनो आणि पाया पडतो. सुंदर अशा वातावरणामध्ये मित्रांनो आपलं जे काही मंदिर आहे ते सुंदर आहे. पत्ता आहे मित्रांनो यावलवडी, तालुका येतो ह्याला पाटोदा मित्रांनो, जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये यावलवडी या छोट्याशा गावामध्ये पाटोदा तालुक्यामध्ये जे मंदिर आहे मित्रांनो आपलं आहे श्री जालिंदर नाथ महाराज समाधी मंदिर यावलवडी. तर सुंदर अशा मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊया मित्रांनो. आणि तत्पूर्वी तुम्हाला छोटंसं दाखवतो अशा प्रकारे मित्रांनो महाराज दिसत आहेत. छान सुंदर असे महाराज इथं विराजमान आहेत, त्यांची मूर्ती विराजमान आहे मित्रांनो. आपण करूया मित्रांनो दर्शन, आतमध्ये जाऊ आणि पाहूया कशा प्रकारे इथलं वातावरण आहे. तर मित्रांनो तुम्ही हे पाहू शकता की आपण त्या पहिल्या क्लिपमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की सुंदर असं इथं वटवृक्षाचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे. तर हे आहे मित्रांनो इथं वटवृक्षाचं झाड. आणि इथं पार्किंगची सुंदर अशी सोय आहे. तुम्ही पाहू शकता की इथं गाड्या टू व्हीलर आपण लावलेले आहे. तर सुंदर अशा वातावरण आहे मित्रांनो, हे परिसर आहे. हे आहे मित्रांनो आपलं जालिंदर महा जालिंदर नाथ महाराजाचं संजीवनी समाधी मंदिर. सुंदर असं मंदिर आहे, सुंदर असला इथं नजारा आहे मित्रांनो. दिवस देखील मावळा आहे, तो सुं मंदिर अगदी छान सुंदर असं दिसत आहे. आपणही मित्रांनो ह्याचा आनंद घ्यावा, इथं यावा, तुम्ही देखील ह्या मंदिरात यावा अशी ही खरंच आमची अपेक्षा आहे मित्रांनो. खरंच एकदा येऊन पहा मित्रांनो, तुम्हाला अगदी सुंदर आणि अगदी मनमोहक असं वातावरण वाटेल. मंदिर देखील सुंदर आहे, मंदिराचं वातावरण देखील सुंदर. जर व्हिडिओ मित्रांनो हा आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो जय गुरुदेव दत्त, अलख निरंजन.